हे बोलू बोल, कसा आहेस?
ए बेटा मेरा अड्डा.
जा, खाऊन ये, नाश्ता करून ये जा. लाईव्हला लाईक डन कर. आराम वाटत बरं नाही रे. त्या दिवशीच तू बोलला होता ना, त्या दिवसापासूनच तब्येत बरी नव्हती. हॅलो, बताओ अपना. प्लीज लाइव को लाइक डन करें. हेलो कार्टून है, हेलो उमान, प्लीज लाइव को लाइक डन करें.
सॉरी. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल, प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. जो कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, जल्दी जल्दी सबने कमेंट कीजिए, लेकिन अच्छे कमेंट्स करना प्लीज़. चला, लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. चला, लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. Hey so much. Hello, hi. Yes, I am hard is Florida medical. Hello, hi. Dilip Shah Shahu. आज थोड़ा तबीयत ठीक नहीं है, मतलब 2-3 दिन से तबीयत ठीक नहीं लग रही है. कोल्ड हो रहा है, फिर फीवर भी हो रहा है. और बताओ, कैसे हो? मैं अब वो ये तो नहीं बोल सकती अच्छी हूँ, तबीयत ख़राब है. रिजेश सत्तम, हॅलो, हाय. प्लीज़ लाइव को लाइक डन करें सबने.
लाइव को लाइक डन ज़रूर करें सबने प्लीज़। खांसी भी हो रही है एक तो। रियाज जी बोलिए, आपका स्वागत है लाइव में। सबका लाइव में स्वागत है। प्लीज़ अगर किसका आंसर नहीं दे सकूँ तो सॉरी सबको बोलिए। और चैनल पे जो कोई नया है तो प्लीज़ सब्सक्राइब करें चैनल को। प्लीज़ सबने जल्दी जल्दी लाइव को लाइक डन करें और कमेंट भी कीजिए, और जो नए हैं चैनल पे सब्सक्राइब कीजिए। सॉरी अगर किसका आंसर नहीं दे पाऊँ तो, तबीयत ठीक नहीं लग रही है, प्लीज़ गाइस समझ लीजिए इस टाइम पे। और प्लीज़ सबके लाइक्स आने चाहिए। सबने कमेंट कीजिए जल्दी जल्दी। किती घाण कमेंट केला आहे त्याने. तू आहेस ना मग. अशा लोकांना कळत नाही काही पण बोलायचं. बोल ना, कसं आहेस? बाकी काय चाललंय तुझं? झाला चहा नाश्ता? चला लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. गौतम कुमार जी प्लीज़ कमेंट कीजिए और प्लीज़ अपने अच्छे अच्छे कमेंट्स कीजिए और लाइव को लाइक डन भी कीजिए सबने.
जो कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक डन करा, कमेंट करा. कोण डिलीट करतोय? तू करतोयस का डिलीट? चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. पण जो पण कमेंट करणार त्यांनी चांगले कमेंट्स करा प्लीज. संदीप का क्या हुआ, बोल क्यों नहीं रही हो? तुम्हारी मम्मी तुम्हारा. संदीप कुमार जी, जो भी अगर बोलोगे तो ठीक से बोलिए. अगर आपको कमेंट करनी है तो अच्छे से कमेंट कीजिए प्लीज़.
आज का असे लोक येत आहे फालतू? मी परत स्टार्ट करते हा प्रेम. थांब, मी परत स्टार्ट करते. जेवण झालं का? नाही रे, जेवण नाही झालं, नाश्ता केला. आज कालपासून तब्येत बरीच वाटत नाहीये. म्हटलं चला लाईव्ह आले तर जरा चांगलं पण वाटेल, म्हणून आले आज लाईव्हला. असे नालायक लोक येतात. अगं माझी बहीण एवढी चांगली दिसते, माझ्यावर केवढं तर होणारच नाही. <laughs> केवढा तर होणार नाही म्हणजे? नाही, तब्येत बरी नाही रे एकदम. 2-3 दिवस झाले पाऊस आणि मुंबईवरनं आले ना तेव्हापासून एकदम काय माहीत काय होतंय, विकनेस वगैरे. मग एवढं तर होणारच ना. हो ना. <clears throat> बोल ना, बाकी काय चाललंय? Smoking game. Hello, hi. पाहुणे गेले का? पाहुणे आलेच कुठे होते रे दादा, पाहुणे येणार जाणार तर. आता पाहुणे येणार आहे उलट ह्या महिन्यात. प्लीज सर्वांनी जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी लवकर लवकर चांगले चांगले कमेंट्स प्लीज करा. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असा हाईड कमेंट करा, वाचना. नाही दिसत मला. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा आणि कमेंट करा. जो कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
वातावरण पण लई खराब झालंय, म्हणजे कधी पाऊस पडतोय, कधी थंडी वाटते, कधी वेगळंच वातावरण झालंय या टायमाला. कुठे आहे तू? ऑफिसला आहेस, घरी आहेस? जाऊ दे, सोड. बोल ना, काय म्हणतोस? पाऊस आहे का? हो, पाऊस आहे ना. आत्ता पण पूर्ण वादळ भरलंय. पावसाचं वातावरण झालंय बाहेर. म्हणून तब्येत खराब व्हायला लागलेत. ह्या कारणामुळं लय तब्येत खराब व्हायला लागले प्रत्येकाचे. फार घसा धरतोय. <coughs> काल पाऊस, माझ्याकडे पाऊस आहे खूप. हो, ऑफिसला. अच्छा, ऑफिसला आहे का? नाही, खूप पाऊस होतोय इकडे आमच्याकडे. थोड्या वेळ ऊन पडतं, परत पाऊस येतोय. असं होतंय लई. रात्री ताप पण होता, सर्दी, खोकला अजून पण आहे. आता मेडिसिन्स घेतली आणि म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्हला बसूया. मी परत लाईव्ह स्टार्ट करते दुसरी, त्याच्यावर ये.